महाराष्ट्राचे श्रद्धास्थान वेदांताचार्य बालयोगी गोपालजी महाराज कारखेडकर यांच्या अमृततुल्य दैवी रसाळवाणीतून भव्य संगीतमय श्रीमद भागवत महापुराण कथा ज्ञानयज्ञ सोहळा शेळवे नगरी दिव्य वातावरणात आयोजित करण्यात आलाय. ही केवळ कथा नसून मनाचा शुद्धीकरण सोहळा आहे. हे केवळ प्रवचन नसून जीवनाचा खरा अर्थ ओळखण्याचा एक प्रकाश मार्ग आहे. हा केवळ कार्यक्रम नाही, तर परमात्म्याशी नातं जुळवण्याचं समाधानाचं क्षणिक पण तेजस मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कथा अमृताचा लाभ घ्यावा असं आवाहन करण्यात येत आहे.